Hi guys, good morning, sorry, very good morning. आज आहे संडे, फंडे नाही म्हणणार पण संडे आहे. खाज खूप येते बरं का. पुन्हा वातावरणामध्ये ना एक आमूलाग्र बदल झाला आहे, आमूलाग्र बदल. <laughs> या खूप वर्षानंतर बोललो बरं का हा शब्द. तर केसामध्ये खाज खुजली होते, डॅन्ड्रफ पुन्हा झालेला आहे, त्याचं ट्रीटमेंट त्याचं बघूया काय करायचं. तर आज आहे संडे, मस्त चिल मारने का डे भाई. आज काय काय चिल मारेंगे, उद्या पुन्हा मंडे आहेच, खुनी मंडे. हां, तर सुरुवात दिवसाची आमची झाली होती नऊ वाजेला. नऊ वाजेला उठलो, काल अडीच तीन वाजले तर झोपायला, अडीच तीन वाजले झोपायला. आणि आत्ता मी उठलो नऊ वाजेला. नऊ वाजेला उठून मी झाडांना पाणी टाकलं, प्रॉपरली ते फ्लोर्स क्लीन केला, धूळ खूप सारी आहे. तर अशा पद्धतीने आपण सुरुवात करूया दिवसाची. ऑब्व्हियसली गरम पाणी, जिम तर बंद आहे तर तिकडे बघण्यात काही अर्थ नाही. आणि आपण आपल्या दिवसाला सुरुवात करूया. बऱ्याच दिवसापासून ते जे मागवले होते ना ते वुडनचे, ते लावायचे बाकी होते, तर आज मुहूर्त निघाला तर आज करून घ्याऊया म्हटलं. आम्ही ड्रिल नाही करणार आहे. एक थ्री एमचा टेप मागवला होता, बघा तुम्ही बघितला असेल, तो थ्री एमच्या टेपने चिटकवायचा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार तो फोर के जी पर्यंत वेट बेअर करू शकतो. Let see. One two and three इथे तोंड चिटकवायचं आहे. इथं हा आरसा फिक्स करायचा चाललाय. अशा पद्धतीने काहीतरी बनलेलं आहे. अजून तर म्हणजे बघ ते जस्ट आयडिएशन आहे, माहीत नाही आणखीन त्यात काय ठेवायचं आहे ते जे ठरवेल. पण मग हे अशा पद्धतीने असं दिसतंय आता. तर अशा पद्धतीने आम्ही हे तर लावलेलं आहे, सेटअप केला आम्ही हा ॲट the end.
ते इन्स्टॉलेशन केलं आम्ही आणि तेव्हापासून धकाधक मी फक्त माझं जे पण आहे related course related, A I related, मी त्याचं सर्वच कोर्स मी चेक करत बसलो आहे. आता पण दोन मॉड्यूल मी कम कम्प्लिशन केलेले आहेत and I am doing well in it. सर्व रेक तर सर्व रेकॉर्डिंग वगैरे करतोय मी, सर्व नोट डाऊन करतोय, म्हणजे ते एक कणी मला हेल्प होईल. आता घरात बनते डबू गोळ्या किंवा चुनगोळ्या याची भाजी, चुनगोळ्यांची भाजी बनते मसालेदार. आम्ही विचार केला होता बाहेरून काहीतरी मागवायचं, पण डेली रोज रोज बाहेरून चांगलं नाही आहे. सो प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही घरीच बनवतो आता. माझी आंघोळ बाकी, ऑब्व्हियसली गार्गी गेलेली आहे. त्याच्यानंतर मी जाईल जेवणाच्या अगोदर अगोदर मी जाईल आंघोळीला. तर they this update. Hey guys, good evening. चुनगोळ्या किंवा डबू गोळ्या म्हणतात बऱ्याच ठिकाणी, त्याची भाजी होती. जाम झोप लागली लागली जाम झोप झोप लागली आम्हा तिघांना, जाम झोप दुपारी. मी उठलो पाच वाजेला, गार्गी उठली आत्ता जस्ट, आळस देते देत बसलेली आहे. अरे बापरे, म्हणजे एवढं नॉनव्हेज खाऊन झोप लागली ना, तेवढी झोप तर हे व्हेज खाऊन लागली. <laughs> अवघड झालं आज. आज नॉनव्हेज नव्हतं, आज एकदम प्लेन सिम्पल आपलं मराठमोळी जेवण केलं आहे. आ दु म्हणजे मी दुपार जेवण होईपर्यंत कंटिन्युअसली ते कोर्सचं काम करत बसलेलो होतो. बऱ्यापैकी अंडरस्टँडिंग आलेली आहे. I hope I hope मला खूप चांगली बऱ्यापैकी अंडरस्टँडिंग आली आहे. तर ए I relay related चालू आहे माझं वर्क सध्या तरी. हा, hopefully it's good, fair enough. बरेचसे नोट्स काढलेले आहेत. थोडं डोक्यामध्ये ना थोडं जडपणा आला, म्हणजे काय सांगता नाही येणार की डोकं दुखेल की काय, पण नेवर नो. शेविंग पण करायची मला, तर शेविंगसाठी पण जावं लागेल. आता वाजले सहा, तर मी आता टार्गेट करतो पुढच्या एक तास पुन्हा मी रिझ्यूम करतो माझं लर्निंग. आणि बाकी तर काही नाही, चहा बघतो, तेजू तेजूला विचारावं लागेल चहाचं. तर ठीक आहे गाईज, असा दिवस एकदम मस्तपैकी एकदम संतपणे दिवस चाललाय आमचा. हो ना गार्गी? गार्गी गार्गी तर काल एकदम खेळाने एकदम हे झालेली ना. <laughs> तर हा आज सेटअप केलं तुम्ही बघितलंच आहे, पण भारी दिसतंय, छान दिसतंय. तुम्ही पण सांगा, कमेंट करा आणि शेअर करा तुमचे थॉट की कसं दिसतंय, छान दिसतंय कसं, आणखीन काय इम्प्रूव्ह करू शकतो आम्ही याच्यामध्ये. तर बाकी हेच आहे दिवसभर. आणि थोड्या वेळानंतर मग मी आता मी हे माझं कंप्लीट करतो. थोड्या वेळानंतर पुन्हा आपण बाहेर जाईल तेव्हा आपण भेटूया.
मम्माने पार्सल मागवलं आहे. टिश्यू रोल आहे. मी अन मी
टिश्यू रोल नाही आहे, टिश्यू होल्डर आहे ते.
हा होल्डर आहे. तर मी
अरे मग unboxing चा काय अर्थ झाला? सरप्राईज द्यायचं होतं ना. बरं काय करते सांग मग.
मी unboxing करते. मीशोवरून मागवले. अशा पद्धतीने आहे. आपण आता आपण हे करू.
स्वतःच तुझं उघडून दाखव त्याला.
उघड आहे वरचं झाकण.
तिजूने ते मागवलं तर आता बसली करत ते बॉक्समध्ये टा ठेवायचे आहेत ना आता, काय म्हणतात त्याला, टिश्यू पेपर्स. तर हे अशा पद्धतीने ठेवते ती. बोल ना भाई काहीतरी, तू बोल ना. अरे तू बोल भाई, कुछ तो बोल. बोल क्या ही बोलू, बोला मैं क्या ही बोलू मैं.
ते बॉक्स मागवलं पण एक काम वाढलंय आता, हे अरेंज करायचं.
<laughs> हाँ भाई, कुछ पाने के लिए कुछ होना तो पड़ता है. अब इसमें टाइम दो. आज संडे म्हटल्यावर आम्ही जातोय मार्केटमध्ये, व्हेजिटेबल मार्केटमध्ये भाजीपाला आणायला. गार्गीला, गार्गीचं हे असतं ना स्कूलला, तर स्कूलला बऱ्याचशा पालेभाज्या लागत असतात, तर ते घेतो. बिग बिग बास्केट कशा मागवते?
हा, दोघांवर
दोघांवर मागवते, पण मग थोडं ते कॉस्टली असतं, त्यापेक्षा एक वेळा आठवड्यातून भरून घेतलेलं बेटर नाही का? आणला बा भाजीपाला, व्हेजिटेबल्स. तिच्याकडे एक पिशवी आहे. ते ब्लू कसं दिसायला लागलं याच्यात? हे ब्लू दिसतंय. चलो बाई, गाजरचा हलवा, त्याच्यानंतर आमच्याकडे भरीत बनणार, भरताचे वांगे. हे ब्लू का दिसतंय पण
चेंज झालेलं आहे स्क्रीन.
काही समजत नाही.
काहीतरी बटन दाबलं गेलं असेल एखाद्या वेळेस, त्याच्यात ते समजायला वेळ जाईल.
हा भाजीपाला आणला आम्ही तीन, वन टू थ्री.
बापरे, मध्येच ब्ल्यू दिसत होतं बरं का, बघायला गेलं ते क्लिप विड्रॉ करून. आता ह्या मॅडमचं म्हणणं आहे की मला पाणीपुरी खायची आहे. या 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 ह्या बाईचं म्हणणं आहे बरं का, हीच ही तीच बाई. हो जाए पर पाणीपुरी ना जाए. हा गार्गी? कुछ भी हो जाए पण पाणीपुरी ना जाए. हॅलो, हाय गाईज, मी एवढा फोकस्ड आहे आज त्या इन्फॉर्मेशन कॅ कॅटर करायला, एवढा बिझी की मी म्हणजे शूटिंग करायचं बरंचसं मी क- नाही विसरलो, बरंचसं शूटिंग शूटच शूटच नाही केलं. अं, बाजारात गेलो, बाजारातून भाजीपाला आणला, ते तर बघितलंच तुम्ही. आणि त्याच्यानंतर आता बसलो, तेव्हाच बसलो तर फक्त लॅपटॉप समोरच बसलेलो आहे. ते जी बसली आहे मेथीची भाजी खुडत खुडत, सॉरी खुडत नाही खुडत, मेथी मेथीची भाजी खुडत बसलेली आहे. आणि तिच्या बाजूला बसलेली गार्गी जी मोबाईल मोबाईल चेक करते. रात्रीचे होत आहे साडे दहा, अजून बरंचसं थोडं थोडंसं बाकी आहे, तर मी ते करतो आहे. ते झालं की मग मी मस्त एक झोप घेणार छानशी. आणि ते अजून ना माझं डोक्यात थोडं अ, जड वाटतंय थोडं, हां काय माहिती थोडं वेगळं वाटतंय. ठीक आहे, तर आजचा हा आपला रविवार होता, शांतपणे आणि स्वस्त, शांतपणे आणि एकदम म्हणजे जो जसं जायला पाहिजे एकदम पीस ऑफ माइंडने तसा गेलेला आहे. फार कसं गळत आहेत, फॅन कसं गळतात. ठीक आहे, तर आपण हा व्हिडिओला इथपर्यंतच ठेवूयात आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मस्त राहा, हसत राहा, खेळत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी गार्गीकडे थोडा बघून घेतो, तिची इच्छा असेल तर बाय करायची तर करते, आजचा काही मूड नाही आहे. तर हसत राहा, खेळत राहा आणि व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care and good night.